आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
समाज परिवर्तनासाठी लेखक आणि साहित्यिकांचं मोलाचं योगदान लाभत आहे, असं प्रतिपादन डॉक्टर सलीम खान यांनी व्यक्त केलं.
समाजाची सध्याची परिस्थिती बदलण्यासाठी लेखक चांगल्या प्रकारचं लेखन करून परिवर्तन आणू शकतात. आपल्या साहित्यामध्ये समाजामध्ये ज्या ज्या समस्या निर्माण होत आहेत त्यावर आपले प्रबंध सादर करून समाज जागृती करू शकतात आणि समाजामध्ये परिवर्तन आणू शकतात, असं प्रतिपादन आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर सलीम खान यांनी व्यक्त केलं. ते सोशल महाविद्यालयामध्ये 2 दिवसीय इदार ए अदब इस्लामी हिंद महाराष्ट्र यांच्या वतीनं आयोजित असणाऱ्या तसंच सोशल महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं समाज की सूरते हाल और अदब का किरदार या विषयावर आयोजित उद्घाटन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर प्राध्यापक बशीर परवाज, डॉक्टर इस्माईल शेख, प्राध्यापक मकबूल अहमद मकबूल, प्रप्राचार्य डॉक्टर इक्बाल तांबोळी, डॉक्टर गुलाम फरीद, डॉक्टर गझनफर इक्बाल, डॉक्टर शफी चोपदार आदींची उपस्थिती होती. कुराण पठण करून राष्ट्रीय साहित्य परिषदेची सुरुवात करण्यात आली. यानंतर प्रास्ताविक मकबूल अहमद मकबूल यांनी केलं. यावेळी समीक्षक सरफराज शेख, अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषदेचे अय्यूब नल्लामंदू यांची प्रमुख उपस्थिती होती. या चर्चासत्रांमध्ये डॉक्टर राजेंद्र वडजे, डॉक्टर देविदास गायकवाड, डॉक्टर भगवान आदटराव, डॉक्टर सुभाष शास्त्री यांनी देखील आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष इतिहासकार सरफराज शेख यांनी इतिहासाचे अनेक संदर्भ देत इंग्रजांनी आपल्या देशात तोडो फोडो नीतीचा वापर करून देशाच्या एकात्मतेला मलिन केलं, हे जग जाहीर आहे. आज प्रत्येक धर्माला एकतेची गरज आहे. सर सय्यद अहमद खां आणि इतर उर्दू साहित्यिकांनी देशात एकात्मता निर्माण करत राष्ट्रवाद मजबूत केलाय, हे विसरता येत नसल्याचं सय्यद म्हणाले. प्राध्यापक डॉक्टर शफी चोपदार, शफीक काझी यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. सूत्रसंचालन आणि आभार प्राध्यापिका रईसा मिर्झा यांनी केलं. यावेळी डॉक्टर सलीम खान, डॉक्टर मकबूल अहमद, डॉक्टर इस्माईल शेख, शफीक काझी, इक्बाल बागवान, YS Syed, Mannan Shaikh, Nazir Munshi, Mehmood Nawaz, Haseeb Nadab, Bashir Parwaz, Asrar Nallamandu आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.